समोरचे प्रेक्षक हो, 9 नंबर तासावले तिघजण, 9 नंबर तासावले हाताची गाडी घातलेले, थोडं थोडं मागं सरा, त्या तासावरती गाडी सुटला. कैलासवासी शंकर महादेव पवार माजी चेअरमन यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित केलं. काय चाललंय इजू तुझं? पहिला सेमी पळतोय. पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? कुणाच्या नशिबे गुलाल? अतिशय सुंदर मागणाला पंच दोन निकाल आहेत.
सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी शौर्या विशाल सेरमाने, मायणी गानवाड, श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ.